नमस्कार मंडळी, कसे काय सगळे, बरे आहात ना? तर मंडळी, कालचा कार्यक्रम हळदीचा वगैरे सगळा झालेला आहे. आज लग्न आहे. तर आपलं लग्न हॉलमध्ये आहे, मार्गतामाने तनाळीमध्ये. तर आजच सर्वजण मंडळी तिकडे गेलेली आहे. आता वराडी लोक जाणार आहेत. तर नवरा मुलाचा भाऊ म्हणजे मी, आता मी सर्व वराडी लोकांना गाडीमधून सगळ्यांना घेऊन जाणार आहे आणि लग्नाचा कार्यक्रम वरती हॉलवरच होणार आहे. म्हणजे आता हे सगळेजण वराडी लोक मागून जाणार आहेत, काही लोक अगोदर पुढे गेलेले आहेत. आता मी वाडीतल्या सर्व लोकांना घेऊन जाणार आहे पाठीमागून. तर आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळं बघायला भेटेल. बघा, हे माझं लग्नघर आहे, हे बघा. तर आता सर्वजण निघालेत, निघायची सगळ्यांची गडबड चालू आहे आता. तर मंडळी, आपली सर्व मंडळी तयार झालेली आहे, हे बघा. हे झालं का सगळे? रोहित, सावकाश घे. ए, यांना आत घ्या, यांना आत घ्या. ए, यांना आत घ्या, उचला, यांना आत घे. ए, महेश, जा
मला रिटर्न.
जा जा जा, आत जा. ए, सावकाश घ्या, लागल पायाला. तर आपली मंडळी सर्व तयार झालेली आहे, लग्नाला जाणारे वराडे बघा रेडी झालेलं आहे, सगळे जात आहेत आता. माझे डायरेक्ट नॉनस्टॉप घेऊन जावा सगळ्यांना.
सगळे चांगले बोले खूप.
मंडळी, आपले आता सर्व लोक निघालेले आहेत. आता आपण सर्वजण जात आहोत हॉलवर लग्नासाठी.
हात जोडायचे. मंडपाय पूजा आवाहयामि. आवाहयितात्मा सप्रतिष्ठिता सन्तु. समोर माझे. बस, नमस्कार उठायचं, दोघांनी उठा मागे. चला, आरतीवाली दोघींनी या पुढे. हळद कुंकू अक्षता व्हायचं, आरती व्हायचं.
संदीप, समोरून घे संदीप. समोरून घे.
हा, इकडे बघा सगळ्यांनी. बस, झाकण काढायचं ते वरचं. हा, पाच प्रकारची मिठाई आतमध्ये. ओळख कुठले कुठले आहे ती परीक्षा आहे मुलाची. काय काय बघ, पाच प्रकार सांग कुठले कुठले आहेत ते. एकच पेढा. आणखीन काय आहेत? आणले सासरवाडीतनं पाच प्रकारे आणले, तिकडे ऐकतात बायका सगळ्या. त्यातले भरवा त्याला एक. हा, तसं. त्याला थोडा भरवा. एक पेढा त्यांच्याकडे मागे द्या वाटायला त्यांच्याकडे. एक एकच एकच एकच. हा, तर काही मान करा त्यांचा, रुखवतीचा मान करा, पैसे ठेवून द्या. ठेवा त्यावरती. द्या मागे तुमचं ते लावले. हा, द्या त्यांच्या हातामध्ये. सर्वभूषादिके सौम्य लोकलज्जा निवारणे मयोपात्मस्ते विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः.
बोल.
काय बोल ना.
काय नाही, असंच बोल.
हात पुसून घ्यायचे. हस्तं प्रक्षाल्य.
मम्मी चल मग.
लोकांमध्ये अक्षता घालायच्या.
करी माहेराची आठवण, टाका अक्षदा प्रेमान, शुभ मंगल सावधान. दुडू दुडू धावयाची मीनली अंगणी, अन पित्याची माया तिच्या ओसरे नयनी. छोट्या बहिणीसाठी कंठ तिचा आला हा दाटून. टाका अक्षदा प्रेमान, शुभ मंगल सावधान. माय दुरून पाहते, घाली तुळशीला पाणी. आठविता बाळपण, अश्रू दाटले नयनी. माय पाझरले तिचे डोळे, पुशिते पदरान. टाका अक्षदा प्रेमान, शुभ मंगल सावधान. आज मंगल या दिनी, डोई अक्षदा पडती. बंधू भगिनीची माया तिजला हो रडविती. सुखी ठेव वधूवरा गणरायाशी मागन. टाका अक्षदा प्रेमान, शुभ मंगल सावधान.
ए बाजूला बाजूला. गपची गपची काय? हाय. बाबा उन्हात बसलो. हा तेच मोजतोय, मोजतोय मी, मोजतोय. आता ह्या बाजू पकड.
मोबाईल आडवा ठेवा.
डावा सोडू नका अजिबात. ए ए बाई, हातात धर, हातात धर. मागं तो. हा, चौघच असतात. एक राहिले तू मागो. बाबा चौघे धर, फोटो चौघे फक्त. हा.
यजमानाचे वाचा मया कन्या भार्यात्व स्वीकृता पया प्रतिगृह्यता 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 म्हणायचं प्रतिगृह्णामि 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 म्हणायचं धर्मेच अर्थेच कामेच नातीच रामी नातीच रामी नातीच रामी म्हणायचं प्रतिगृह्णामि प्रतिगृह्णामि प्रतिगृह्णामि. बस, कलश ठेवून द्या बाजूला. आपली ती ओली आहे प्रत्येकाला आपल्या लावून घ्यायचा.
बघ इकडे.
नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका कोकणचा रील्सवाला केने आणि माझा मित्र Prathmesh Shirkar आणि याच्या भावाचं लग्न आहे, म्हणजे सिद्धेश शिरकर यांचं लग्न आहे आणि लग्न सोहळा आता पार पडलेला आहे आणि आता इथे विधी चालू आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा.
नमस्कार मंडळी, तर आमचा लग्न समारंभाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. आता जेवणाचा कार्यक्रम चाललेला आहे. हे बघा, बघू शकता, जेवण करतोय आम्ही. तर तुम्ही पण जेवायला या. काय मंडळी, तर आपला फायनली लग्नाचा कार्यक्रम झालेला आहे. आता बघू शकता इकडे यांचं फोटोशूट चालू आहे. करवल्या पण सोबत आहे सगळ्या. हे बघा, फोटोशूट चालू आहे.
बस बस बस.
हे अमर, अमर, हे मोठे युट्यूबर भेटलेले आहेत. बोला दोन शब्द.
काय नको नको, जा चालू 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 चालू, नको नको.
बोला आता, बोला दोन शब्द बोला. बोला, कसं शूट चालू आहे जरा सांगा परमेश्वर लगेच.
शूट काय एक नंबर चालू आहे, पण ते आता तू आता काय शूटरचं काय, रुपेश आहे, संदीप आहे, ओमकार आहे, मी पण आहे सोबत आणि चिल्लर पार्टी पण आहे, बघू शकता इकडे.
शूटरचं नाव सांगा, कोण कोण आहेत ते. हे बघा, आमचं टोकणं आहे आयुष. तर मंडळी, चांगल्या प्रकारे कार्यक्रम झालेला आहे आणि आता फोटोशूटचा कार्यक्रम चालू आहे. आता थोड्याच वेळामध्ये आम्ही सगळेजण घरी जाणार आहोत.
दोनच पोज घे आता, दोनच पोज घे आणि व्हिडिओ घे.
हे भाई आयुष कडे साईडले.
अरे पकडायला जड आहे तो.
काय जड आहे?
जड कुठे आहे हे?
काय पण
असं वाटतं बादली पकडली, जरा वर करा की नाही.
चल घ्या लवकर, पटकन पटकन जरा स्माइल पटकन.
हा
पूर्ण बघ. असा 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 मोठी असं पकडते ना याच्यामध्ये, याच्यामध्ये असं पकडा ना, असं नाही बघा, असं पकडू दे ना.
मुठीत धर.
नाही जमणार त्याला, जमेल तुला जमणार आहे.
जड आहे. वंता नको पकडू.
हा बस.
हा ओके,
हातात हात घाला, हातात हात घाला.
एक नंबर.
हा मला बोल. पाय दिला.
पाठी हो, पाठी हो.
कॅन्डिडेट फोटो काढा. स्टार्ट बोललो ना की जरा स्माईल द्या एकामेकाकडे बघून आणि फक्त हात वरती करा एकदा.
थांबा थांबा.
ओके. हा बघा, एकामेकडे बघा सर. झालं झालं.
चला एक.
तुझी गाडी आहे ना? गाडी आहे ना तुझी? हो, शिर्डी जाते. तुझी कोणती गाडी आहे? असं चावा चावा.
ए पुन्हा काय बोलतो त्याला फोटो हे करायला लागलो का?
अरे दे आयुष्यात माझी नाही गाडी.
हा, तो काढतोय ना, त्याचा फोटो काढतोय ना. चांगला इथं पाणीमध्ये आहे बरोबर.
आता तू बोलतो ब्लड टेस्ट येत आहे.